ही गोष्ट आहे 2 वर्षांपूर्वीची, जेव्हा मी माझ्या काही मित्रांसोबत गोव्याला जाण्याचा प्लॅन केला. ग्रॅज्युएशनच्या सुट्टीमध्ये आपण सगळेच गोव्याचा प्लॅन करत असतो, तसाच आमचा हा प्लॅन होता. पण यावेळी सर्वच कार्यकर्ते मात्र जोमात होते. शनिवारची रात्र होती आणि आम्ही निघालो. स्कॉर्पिओ ड्रायव्हरच्या सकट भाड्याने घेतली होती, पण ते ड्रायव्हर आमच्यासारखे तरुण नव्हते. साधारण 50-55च्या दरम्यान पोहोचलेले ते काका होते. पोरांचा दंगा जरा कमी झाला आणि काकांनी आपल्या पोतडीतल्या गोष्टी बाहेर काढायला सुरुवात केली आणि अपेक्षेपेक्षा एक वेगळंच वातावरण तयार झालं. मधूनच खिडकीतून येणारा गार वारा अंगावर काटा आणत होता. तसे हे काका पेशाने ड्रायव्हर असल्यामुळे त्यांनी राज्यात आणि देशात बऱ्याच ठिकाणी रात्रंदिवस प्रवास केला होता. मग काय, गाडीतला अरिजित सिंगचा आवाज जरा बंद करून आम्ही काकांचं बोलणं ऐकायला सुरुवात केली. तसं माझं आधी काही लक्ष नव्हतं, पण स्टोरी जरा इंटरेस्टिंग वाटल्यावर मी लक्ष द्यायला सुरुवात केली आणि विषय होता चकव्याचा. आणि ते पण जुन्या लोकांसोबत नाही, तर स्वतः काकांसोबत घडलेली ही गोष्ट होती. तर काका म्हणाले, पोरांनो, गोष्ट आहे माझ्या पहिल्या प्रवासाची. मी बी असंच असं दोस्तांसोबत फिरायला निघालो होतो. कोल्हापूरच्या फोंडा गावात शिरलो. तिथलं जंगल, झाडं बिडं बघून आम्ही घाटाला लागलो. फोंडा घाटातून सरळ गोव्याला जाण्याचा आमचा प्लॅन होता. फोंडा घाटाला लागलो तेव्हा वेळ होती रात्री 11ची आणि घाट संपून खालच्या रस्त्याला लागलो तेव्हा वाजले होते सकाळचे 4. तेव्हा सगळ्यांच्याच मनात ट्यूब पेटली की घाट पार करायला एवढा वेळ लागतच नाही आणि कितीही सावकाश गेलो तरी एवढा वेळ लागणं काही शक्यच नव्हतं. कहाणीत काहीतरी ट्विस्ट येणार हे कळालं आणि काका पुन्हा सुरू झाले. काका म्हणाले की आमच्यापैकी एकानं हॉटेलमध्ये शिल्लक असलेलं नॉनव्हेज सोबत घेतलं होतं. घाटात येताना शनिवारची संध्याकाळ होती. अशा वेळी काळ्या शक्ती जागृत झालेल्या असतात आणि त्यात नॉनव्हेजचा वास त्यांना जवळ खेचतो आणि आपण त्यात अडकतो. त्यांच्या विणलेल्या सापळ्यात रात्रभर आम्ही एकाच रस्त्यावर प्रवास करत होतो. गाडीतलं डिझेल संपत आलं होतं, पण घाट काही केला संपतच नव्हतं. तीच झाडी, त्याच खुणा पुन्हा पुन्हा दिसत होत्या, पण कारण काही समजत नव्हतं. सुरुवातीला वाटलं की झोपेची गुंगी असावी, पण जेव्हा हा प्रकार कळाला तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यावरची झोपच उडाली. रात्री 2च्या दरम्यान माझ्या हातातून गाडीचा ताबा सुटत जाऊ लागला. गाडी कोणीतरी रस्त्याच्या बाजूला ढकलत असल्याचं वाटू लागलं. गाडीचा स्टेअरिंग कितीही जोर लावला तरी विरुद्ध दिशेला फिरू लागलं. मी घामानं पार ओलाचिंब झालो होतो. गाडी खाली थेट दरीच्या दिशेने जाऊ लागली आणि माझ्या डोळ्यांसमोर मृत्यू उभा राहिला. गाडीच्या काचेभोवती काळ्या आकृत्या फिरू लागल्या. गाडीच्या हेलकाव्यानं मागचं सामान पुढे येत होतं आणि त्यातच हातात आली एक कॅरी बॅग, ज्यावर लिहिलं होतं हॉटेल शिवराम. मग कसलाच विचार न करता खिडकीतून ती कॅरी बॅग बाहेर फेकली आणि तसा स्टेअरिंगवरचा भार हलका झाला. गाडीचा ताबा माझ्या हातात आला आणि गाडी पुन्हा रस्त्यावर आणली. जरा वेळ तसंच कुलदेवतेचं नामस्मरण करत साकडं घातलं आणि सुटलो चकव्यातून. जर कोंबडीचा घास त्याला मिळाला नसता तर आमचा घास फिक्स होता.
आता ही गोष्ट किती खरी आहे ते काय माहीत नाही, पण म्हणलं असलं काय असतं ते जरा खोलात जाऊन बघू, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. तसं सगळेच बोलतात की ज्या ठिकाणी भूत असतं, आत्मा फिरत असतो, त्या ठिकाणी आपल्याला चकवा लागतो, आपली दिशाभूल होते. जोवर त्याच्या टप्प्यात येत नाही तोवर तो फिरत असतो आणि एकदा का टप्प्यात आलो कार्यक्रम. चकव्यामुळं समोर असलेला रस्ता आपल्याला दिसत नाही आणि आपण चुकीच्या रस्त्यावर जातो. हा सगळा अनैसर्गिक प्रकार आहे. आता हे सगळं न पटणारच आहे. मी काकाला बोललो, त्यांनी माझ्याकडे पाहिलं, मान फिरवली आणि म्हणाले, परवा औसीची रात आहे, येताना याच वाटाने घेऊन येतो. पण चकवा लागणं हा काय प्रकार असतो आणि त्यामागे काही मानसशास्त्रीय कारणं आहेत का ते बघूया. तर चकवा लागणं म्हणजे दिशाहीन होऊन भटकत राहणं. हे जवळपास सर्वांना कधी ना कधी होऊ शकतं. मन थाऱ्यावर नसेल, तंद्रीत असेल तेव्हा असं होतं. आता ज्यावेळी आपण काय करत आहोत याचं भान सुटून जातं त्यावेळी रात्रीच्या अंधारातच नाही तर दिवसा ढवळ्यासुद्धा चकवा लागतो. जर आपण रात्रीच्या काही प्रहारात या ठिकाणी फसलो तर आपल्याला तिथून निघता येत नाही. आपण जिथून सुरू करतो परत तिथेच येतो. कितीही चालत राहिलो तरी आपण पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी येतो जिथून आपण सुरुवात केलेली असते. रात्रीचा विशिष्ट प्रहर संपून जोवर ब्रह्ममुहूर्त सुरू होत नाही तोवर आपण या चकव्यातून सुटू शकत नाही असं म्हणतात. आपण एकाच जागी गोल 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 फिरत असतो असं माणसाला वाटतं, पण प्रत्यक्षात तसं काही नसतं बरं का. काय आहे, शरीरासोबत माणसाचं मन देखील थकतं. त्यावेळी त्याची मानसिकता खराब झालेली असते. परिचित अपरिचित अशा दोन्ही ठिकाणी त्याला काही भास होऊ लागतात. त्याच भासांना तो खरे समजू लागतो. अशा वेळी उपाय म्हणजे काही वेळ शांत राहायला पाहिजे, दीर्घ श्वास घेतला पाहिजे, जेणेकरून मनाचा थकवा दूर होईल आणि मग पुन्हा प्रवासाला सुरुवात केली पाहिजे. चकव्यात सगळ्यात जास्त अनुभव ट्रेकिंग करणाऱ्यांना येतात. पाठीमागे काही दिवसांपूर्वी हरिश्चंद्रगडावर 6 पोरं जवळपास 48 तास अडकले होते. त्यातील एकाचा मृत्यूसुद्धा झाला. त्यातली 5 पोरं नंतर बचाव पथकांनी सुखरूप बाहेर काढली. त्यावेळी त्यांची पहिली प्रतिक्रिया होती की आम्ही चकव्यात सापडलो होतो, म्हणून समोरचा रस्ता काही दिसत नव्हता आणि आम्ही भरकटत राहिलो आणि त्यात एक मित्र गमावून बसलो. डोंगर भागावर किंवा जंगलामध्ये दाट झाडी असतात. विविध प्रकारची वनस्पती कमी अधिक ऑक्सिजन हवेत सोडत असतात. वातावरणात ऑक्सिजनचं प्रमाण वाढल्यामुळे शरीरावर त्याचा एक दबाव तयार होतो. डोक्यावरचा आबाळ धुक्यानं भरलेलं दिसतं. प्रमाण मराठीत याला चकवा तर ग्रामीण भागात याला रानभूल असं म्हणतात. तशी अनेक नावं आहेत. गोंड आदिवासी याला झोटिंग किंवा सावडीत म्हणतात आणि त्याला भूताखेताचा प्रकार मानतात. खेड्यापाड्यातले लोक याला बाहेरची बाधा म्हणतात, पण तो अंधश्रद्धेचा विषय नाही. काही झाडांच्या संपर्कात आल्यास काही वेगळं चैतन्य जाणवू शकतं, मनाची बेचैनी थांबते. उदाहरणार्थ उंबर आणि कोजाप.
जंगलातल्या अनेक वृक्षवेलींमध्ये, झाडाझुडपांमध्ये अनेक प्रकारची शक्ती असते. ती आपल्या जाणीवेच्या पलीकडे असल्यामुळे गूढ वाटते. मात्र ही शक्ती सर्वच वृक्षवेलींमध्ये नसते, ठराविक परिसरात ती आढळते. प्रसिद्ध वनस्पतीशास्त्रज्ञ डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांच्या थेअरीनुसार त्यांनी हे सिद्ध केलंय की झाडांना भावभावना असतात. समोरच्या व्यक्तीबद्दल नकारात्मक भावना येताच म्हणजे त्या व्यक्तीची दुष्ट भावना उमजून झाडं, वृक्षवेली भीतीने आखसतात. काही झाडं, फुलं सूर्यास्तानंतर मिटतात, तसंच सर्व वनस्पती संगीतामुळे बहरतात. आता आपणच वातावरणातला प्राणवायू श्वासांद्वारे शरीरात ओढून घेतो आणि उच्छ्वासाद्वारे कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो. हा वायू वातावरण दूषित करतो, म्हणजे वातावरण शुद्धीकरण करण्याची वृक्षांना समज आहे. त्यांच्या जवळची ती उपजत अरण्यशक्ती विलक्षण आहे. त्यामुळे डोंगर भागावर चकव्याचं प्रमाण अधिक दिसतं. अशा वेळी काही उपाय करता येतात, जसं की पाण्याचा ओढा जवळपास दिसत असेल तर त्या ओढ्याच्या किनाऱ्यावर बसावं आणि नंतर त्याच्या उताराच्या दिशेने सरळ चालत राहावं, जेणेकरून तुम्ही मध्यावर किंवा डोंगराच्या पायथ्याशी पोहोचाल आणि दिशा निश्चित करणं तुम्हाला सोयीचं होईल. मन स्थिर करणं, दीर्घ श्वास घेणं ह्या अशा वेळी मनाचा भ्रम थांबवतात. जवळपासच्या झाडांवरती मार्किंग करा, जेणेकरून तुम्ही परत परत त्याच ठिकाणी आला आहे का हे निश्चित होईल, कारण सगळं काही तुम्हाला सारखंच वाटू शकतं. त्यामुळे मार्किंग असेल तर तुम्ही परत परत तिथे आला आहात हे कळेल आणि दिशा निश्चिती सोपी होईल. आता अंधश्रद्धा झाली, डोंगरावरची ट्रेकिंग सुद्धा झाली. आता विषय येतो की जंगलात चकवा लागण्याचं काय कारण आहे, तर ते बघूया. प्राचीन वेदांमध्ये वृक्षांबद्दलची माहिती दिसून येते. ऋग्वेदामध्ये विविध वनस्पतींचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. अथर्व वेदात विविध वनस्पतींचा उपयोग विविध आजारांमध्ये कसा करावा हे सांगितलं आहे. साध्या खरचटण्यापासून ते बुद्धिभ्रंश, क्षय, कॅन्सर आदी मोठ्या आजारांवर सुद्धा वनस्पतींचा उपयोग कसा करावा याबद्दल त्यात माहिती दिली आहे. भृगु ऋषींच्या सांगण्याप्रमाणे अतिउष्णतेमुळे व थंडीमुळे वृक्षांची पानं, फळं, फुलं म्लान होतात. याचा अर्थ त्यांना थंडी व उष्णतेचं स्पर्शज्ञान असतं. अनेक वृक्षवल्लींमध्ये पंचेंद्रियांची गूढ शक्ती असते. जंगलात येणाऱ्या प्रत्येक परक्याचं अस्तित्व ही घुसखोरी वाटल्यामुळे त्यांना ती सहन होत नाही. आपल्याला उपद्रव व इजा करण्यासाठीच कोणीतरी आलेला आहे अशी त्यांची समजूत होते आणि मग त्यांची स्वसंरक्षणासाठी प्रतिक्षिप्त क्रिया हालचाल होते. काही वृक्षवेली आपण त्यांच्या जवळपास जाताच पाना फुलातून उग्र गंध सोडून त्रस्त करून सोडतात. त्या उग्र गंधाचा परिणाम सौम्य तीव्र भूल दिल्यासारखा होतो. प्रत्येकाच्या मनोबलानुसार कमी जास्त प्रमाणात स्मृतिभ्रंश होत असतो. त्यामुळे आजूबाजूच्या व्यक्ती, दिशा यांचं भान राहत नाही. आपण कुठे आहोत, कुठे चालत आहोत, कुठे जायचं आहे हे कळेनासं होतं. मेंदू एकदम बधीर होतो. मागे पुढे, उजवीकडे डावीकडे जाण्याचा रस्ताच दिसत नाही. फिरून फिरून आपण त्याच एका जागेवर येतो आणि त्यालाच म्हणतात रानभूल, चकवा, झोटिंग.
अशा वेळी कमकुवत मानसिकतेच्या व्यक्तीचं मानसिक संतुलन बिघडू शकतं. काही वेळा तर त्याचा इतका प्रचंड परिणाम होतो की त्यावर कोणत्याही उपचारांचा लवकर परिणाम होत नाही. ती व्यक्ती अर्ध बेशुद्ध अवस्थेत सुद्धा जाऊ शकते. आफ्रिकेत तर संपूर्ण माणूस गिळंकृत करणारं एक झाड आहे. चकव्याबद्दल आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आहे तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आलेले चकव्याचे अनुभव सुद्धा नक्की कळवा.